नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यूट्यूब चॅनलला तुमचे स्वागत आहे. आज आपण काही महत्त्वाचे प्रश्नोत्तर बघूया. भाग एक, भाग दोन यामध्ये सुद्धा आपण काही एकत्रित मराठी व्याकरणावरील स्वाध्याय बघितला होता. तर आज आपण भाग तीनमध्ये त्या समोरचे प्रश्नोत्तर बघूया. तर सव्वीस नंबरचा प्रश्न आपण जो लिहिला तो आहे न्यायतत्व, देशभक्त, स्वार्थत्याग, भोजन वासर. बघा काय लिहिलं आहे, न्यायतत्व, देशभक्त, स्वार्थत्याग, भोजन वासर ही कोणत्या समासाची उदाहरणे आहेत? ही कोणत्या समासाची उदाहरणे आहेत? पर्याय बघा, नंबर एकवर आहे सप्तमी तत्पुरुष, नंबर दोनवर आहे षष्ठी तत्पुरुष, नंबर तीनवर आहे बहुव्रीही, नंबर चारवर आहे द्वंद्व. तर आपला आन्सर आहे नंबर दोन, षष्ठी तत्पुरुष. तत्पुरुष समासामध्ये दुसरं पद महत्त्वाचं असते आणि यांचा जो विग्रह जो होतो, न्यायतत्वाचा विग्रह होतो न्यायाचा, न्यायाचे तत्व, देशाचा भक्त, स्वार्थाचा त्याग आणि भोजन वासरचा विग्रह होते भोजनाचा अवसर. न्यायाचे तत्व, देशाचा भक्त, स्वार्थाचा त्याग आणि भोजनाचा अवसर. म्हणजे पहिल्या पदाला षष्ठी विभक्तीचे चा, ची, चे प्रत्यय लागतात, म्हणून आन्सर आहे नंबर दोन, षष्ठी विभक्ती तत्पुरुष समास. सत्तावीस नंबरचा प्रश्न, यमुनेवर ताजमहल आहे. यमुनेवर ताजमहल आहे. शब्दशक्ती ओळखा. शब्द शक्ती ओळखा म्हणजे आपल्याला शब्दाची शक्ती ओळखायची आहे. शब्दाच्या शक्ती तीन आहेत, एक अभिधा, दुसरा आहे व्यंजना आणि तिसरा आहे लक्षणा. अभिधामध्ये साधं सरळ वाक्य असते, शब्दाला जो अर्थ आहे तोच अर्थ सगळ्यांना सारखा कळत असेल तर ती शक्ती असते आपली अभिधा. व्यंजना शक्तीमध्ये न कळतपणे आपण दुसऱ्याला नावं ठेवून जातो, ती आहे आपली व्यंजना शक्ती. व्यंजना शक्तीमध्ये एका शब्दाचे एकापेक्षा अधिक अर्थ निघतात, म्हणजे श्लेष अलंकाराचे उदाहरण व्यंजना शक्तीमध्ये येतात. आणि लक्षणा शक्तीमध्ये शब्दाचा मूळ अर्थ लक्षात न घेता त्याची जी सुसंगत आपण दुसरा अर्थ घेतो त्याला म्हटलं तर लक्षणा शक्ती. तिथे जे वाक्य लिहिलं आहे यमुनेवर ताजमहल आहे, यमुनेवर नाही आहे म्हणजे ते आपण शब्दाचा अर्थ लक्षात घ्यायचा नाही, यमुनेवर आहे असा, यमुनेच्या काठी ताजमहल वसलेला आहे, म्हणून याचा आन्सर आहे नंबर तीन म्हणजे लक्षणा. नंबर तीन लक्षणा. ओके, यमुनेवर ताजमहल आहे, शब्दशक्ती आहे लक्षणा. नंतर आहे अठ्ठावीस नंबरचा प्रश्न, साष्टांग नमस्कार, मोरूची मावशी, पराचा कावळा, तो मी नव्हेच ही पुस्तके कोणाची? साष्टांग नमस्कार, मोरूची मावशी, पराचा कावळा, तो मी नव्हेच ही पुस्तके कोणाची? म्हणजे ही पुस्तके कोणत्या लेखकाने लिहिलेली आहे? पर्याय बघा, नंबर एकवर आहे केशव कुमार, नंबर दोनवर आहे केशव सूत, नंबर तीनवर आहे कुसुमाग्रज, नंबर चारवर आहे ग्रेस. तर ही ही सगळी पुस्तके जी लिहिलेली आहे ती आहे केशव कुमार यांची. केशव कुमार यांची. केशव कुमार म्हणजे Pralhad Keshav Atre. Okay, answer number एक केशव कुमार. एकोणतीस नंबरचा प्रश्न, लढत, छावा, युगांधर, मृत्युंजय यापैकी यापैकी किती साहित्यकृती म्हणजे किती पुस्तके ही शिवाजी सावंत शिवाजी सावंत यांची आहे?
तर पर्याय बघा काय, एक नंबरवर आहे दोन, दोन नंबरवर पर्याय तीन, तीन नंबरमध्ये आहे एक आणि चार नंबर आहे सर्वच. तर लढत, छावा, युगंधर, मृत्युंजय ही सगळी पुस्तके शिवाजी सावंत यांचीच आहे, त्याच्यामुळे आन्सर नंबर येईल आपला चार. आन्सर नंबर चार म्हणजे सर्वच. ओके, तीस नंबरचा प्रश्न, झाडा झडती, पांगिरा, संभाजी, पाणीपत, महानायक. काय आहे? झाडा झडती, पांगिरा, संभाजी, पाणीपत, महानायक या पुस्तकाचे लेखक कोण आहे? पर्याय आहे शिवाजी सावंत, नंबर दोन आहे आनंद यादव, नंबर तीन आहे विश्वास पाटील, नंबर चारवर आहे भट म्हणजे सुरेश भट. शिवाजी सावंत नाही आहे, शिवाजी सावंतचे हे बघितले आपण लढत छावा वगैरे, तर शिवाजी सावंत येणार नाही. आनंद यादव हे तर बिलकुल नाही आहे, कारण आनंद यादवांची पुस्तक आहे गोतावळा, त्याच्यामुळे येणार नाही. आन्सर नंबर तीन विश्वास पाटील. ओके, झाडा झडती, पांगिरा, संभाजी, पाणीपत, महानायक या पुस्तकाचे लेखक आहे विश्वास पाटील. समोरचा प्रश्न बघूया एकतीस नंबरचा, पांढरा कावळा म्हणजे काय? पांढरा कावळा म्हणजे काय? पर्याय बघा, भाकड कथा, नंबर एकवर आहे भाकड कथा, नंबर दोनवर आहे कावड, नंबर तीनवर आहे रंगधोणी, नंबर चारवर आहे निसर्गात नसलेली वस्तू. तर पांढरा कावळा हा अलंकारिक शब्द आहे, त्याचं योग्य आन्सर आहे नंबर चार म्हणजे निसर्गात नसलेली वस्तू. पांढरा कावळा म्हणजे निसर्गात नसलेली वस्तू. बत्तीस नंबरचा प्रश्न आहे, जे खळांची व्यंकटी सांडो, जे खळांची व्यंकटी सांडो, अधोरेखित शब्दाचा अर्थ ओळखा. खळांची याला केला आहे अधोरेखित, खळांची. ओके, एक नंबर आहे, एक नंबरवर आहे दुर्जन, नंबर दोनवर आहे धोरण, नंबर तीनवर आहे खडखड आणि नंबर चारवर आहे खळ. तर दुर्जन हे याचं योग्य आन्सर आहे, कारण ख खळांची हा जो शब्द आहे खळांची, जे खळांची व्यंकटी सांडो, तर खळांची याचा अर्थ होते वाईट व्यक्ती, म्हणजे नंबर एक दुर्जन, पर्याय नंबर एक दुर्जन. ओके, न ओढा, न ओढा या शब्दाचा अर्थ कोणता, म्हणजे समानार्थी अर्थ कोणता? पर्याय बघा, नंबर एकवर आहे नववधू, नंबर दोनवर आहे धोरण, नंबर तीनवर आहे गृहिणी, नंबर चारवर आहे कुमारिका. तर याचा योग्य आन्सर आहे नंबर एक नववधू. नववधू न ओढा म्हणजे म्हणजे होते नवीन नवरी, म्हणून आन्सर आहे नंबर एक नववधू. ओके, चौतीस नंबरचा प्रश्न, किंकर या शब्दाचा अर्थ ओळखा. किंकर या शब्दाचा अर्थ ओळखा. पर्याय बघा, नंबर एकवर आहे काकण, नंबर दोनवर आहे दास, नंबर तीनवर आहे बांगड्या, नंबर चारवर आहे उष्ण. तर किंकर या शब्दाचा अर्थ होते सेवक आणि सेवक म्हणजे होते दास. तर आन्सर नंबर दोन दास. ओके, पस्तीस नंबरचा प्रश्न बघूया, अली म्हणजे मधुप, अली म्हणजे मधुप, तर मिलिंद म्हणजे काय? अली म्हणजे मधुप, तर मिलिंद म्हणजे काय? पर्याय बघा, एकवर आहे डोंगर, नंबर दोनवर आहे भ्रमर, नंबर तीनवर आहे भ्रुकुटी, नंबर चारवर आहे मधमाशे. तर डोंगरचा आन्सर नाही आहे. नंबर दोन आहे भ्रमर, कारण भ्रमर म्हणजे होते भुंगा, आणि हे सगळे भुंग्याचे समानार्थी शब्द आहे. आणि भ्रुकुटी म्हणजे काय होते? भ्रुकुटी म्हणजे भुवई म्हणजे भोई. तर आन्सर नंबर आपला आहे दोन. अली म्हणजे मधुप, मिलिंद म्हणजे काय? तर आन्सर आहे भ्रमर. भुंगा म्हणजे होते भ्रमर, मधुकर, अली, मधुप, मिलिंद हे भुंग्याचे समानार्थी शब्द. एकदा तो परत रिपीट करूया. न्यायतत्व, देशभक्त, स्वार्थत्याग, भोजन वासर. भोजनाचा अवसर, स्वार्थाचा त्याग, देशाचा भक्त, न्यायाचे तत्व हे सगळे उदाहरण आहे. षष्ठी विभक्ती तत्पुरुष समासाचे उदाहरण. यमुनेवर ताजमहल आहे, हे कसं शक्य आहे की यमुनेवर ताजमहल आहे, म्हणून याचा आन्सर नंबर तीन, लक्षणा शब्दशक्ती. साष्टांग नमस्कार, मोरूची मावशी, पराचा कावडा, तो मी नव्हेच या सगळ्या पुस्तकाचे लेखक आहेत केशव कुमार म्हणजे प्रल्हाद केशव अत्रे. केशव कुमारचं दुसरं नाव आहे सत्य हृदय. लढत, छावा, युगंधर, मृत्युंजय ही सगळी पुस्तके शिवाजी सावंत यांची आहे. ओके. झाळ झडती, पांगिरा, संभाजी पानिपत, महानायक या पुस्तकाचे लेखक आहे आपले विश्वास पाटील. पांढरा कावडा म्हणजे निसर्गात नसलेली वस्तू. खळांची या शब्दाचा अर्थ आहे दुर्जन म्हणजे वाईट व्यक्ती. न ओढा म्हणजे नववधू. किंकर म्हणजे सेवक म्हणजेच दास. तर भुंग्याचे समानार्थी शब्द अली, मधुप, मिलित, भ्रमर आणि मधुकर हे झाले भुंग्याचे समानार्थी शब्द. आणि भ्रुकुटी म्हणजे होते भुवई म्हणजे भोई. असेच काही महत्त्वाचे प्रश्न उत्तरे आपण भाग चार याच्यामध्ये बघूया. स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने काही महत्त्वाचे प्रश्न उत्तरे आहे, अभ्यास करा. ओके, इथे आपण थांबूया. धन्यवाद.